चपातीप्रमाणेच काटोकाट टम्म फुगलेली ही ज्वारी बाजरी नाचणीची भाकरी. सगळा स्वयंपाक येतो पण भाकरी नीट थापता येत नाही किंवा भाकरी नीट फुगत नाही असं असेल ना, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण यामध्ये भाकरीसाठीचं परफेक्ट प्रमाण, भाकरीचं पीठ, भाकरी थापण्यापासूनची सगळी डिटेल रेसिपी सांगितलेली आहे. त्यामुळे व्हिडिओला लाईक मात्र नक्की करून ठेवा. तर ज्वारी बाजरीची भाकरी कशी बनवायची हे पटकन बघून घेऊया.
नमस्कार, Suvarna's Recipe Marathi मध्ये आज आपण भाकरीसाठीचं संपूर्ण ट्युटोरियल बघणार आहोत. तर यामध्ये जर तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच भाकरी बनवत असाल, भाकरी बनवलेली फुगत नसेल तर त्यासाठी काय करायचं यासाठी खूप बारीक बारीक मी टिप्स सांगितलेल्या आहेत. त्यामुळे तुम्हाला व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि व्हिडिओला लाईक मात्र नक्की करायचा आहे. तर आता या टिप्समध्ये काय असणार आहे, तर भाकरीसाठीचं प्रमाण, एका भाकरीसाठी किती पीठ घ्यायचं आहे, 5 भाकरी बनवायच्या असतील तर पीठ कसं भिजवायचं, तव्याचं टेम्परेचर किती मेंटेन करून ठेवायचं आहे, खूप बारीक बारीक टिप्स सहित आज आपण मस्त टम्म फुगलेली भाकरी कशी बनवायची ते बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला आताच लाईक करून ठेवा. सुरू करूया.
काही जणांच्या कंप्लेंट असतात ना की भाकरी तव्यावर सोडली की लगेच त्याला फोड येतात आणि मग ती भाकरी नीट भाजली जात नाही. तर याचं खरं कारण काय तुम्हाला सांगू का? आपण काय करतो, सुरुवातीला भाकरीचा तवा जो आहे ना तो कडकडीत गरम करतो आणि मग त्यावर लगेचच थापलेली भाकरी सोडतो आणि मग त्यामुळे काय होतं, भाकरीला फोड येतात. तर आता हे असं होऊ नये म्हणून ते सगळ्यात महत्त्वाची पहिली टीप म्हणजे तवा जो आहे ना तो सुरुवातीला चांगला गरम करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्यानंतर काय करायचं, गॅस बारीक करून ठेवायचा आणि मग बारीक गॅसवर तो तवा तसाच ठेवून द्यायचा. म्हणजे तवा अगदी खूप तापला पण जात नाही आणि खूप थंड पण राहत नाही. असं केल्याने तव्याचं टेम्परेचर मेंटेन राहतं आणि भाकरीला अजिबात फोड येत नाही. आता भाकरीचं पीठ कसं घ्यायचं ते बघा. एका भाकरीसाठी 1 मूठ असं हे प्रमाण घ्यायचं. तर मी 2 मुठी हे ज्वारी, बाजरी, नाचणी, गहू, तांदूळ असं माझं भाकरीचं मिक्स पीठ असतं. 2 भाकरीसाठी 2 मुठी पीठ घेतल्यानंतर यात थोडं थोडंसं पाणी घालायचं. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये मीठ घातलं तरी चालेल. थंड पाणी किंवा गरम पाणी कोणतंही पाणी वापरलं तरी चालेल. मी ते थंड पाण्यातच भाकरी भाजत आहे. काही जणांचा असा समज असतो की भाकरीमध्ये गरम पाणी घातलं ना की मऊसूद होते, पण थंड पाण्यातसुद्धा भाकरी छान फुगून येते आणि छान मऊसूद होते. तर इथे साईडला जे सुकं पीठ राहिले ना यामध्ये पाणी ओतायचं नाही, तर हाताने घालायचं. नाहीतर काय होतं, पाणी ओतलं तर प्रमाण आपलं बिघडू शकतं आणि पीठ पातळ होऊ शकतं. भाकरीचं पीठ जे आहे ना हे पातळ मळायचं नाही, किंचित घट्टसरच असायला हवं, कारण हे जितकं पीठ मळू ना आपण नंतर तितकं ते आपणच पातळ होत जातं. तर सगळं पीठ मळायला मला फक्त अर्धा कप पाणी लागलं आणि त्यानंतर हे पीठ जे आहे ते मी 5 मिनिट असं चांगलं मळून घेणार आहे. हे पीठ जितकं मळत राहाल ना तितकं ते मऊसूद होतं, त्यामुळे पाण्याचं प्रमाण आहे ना सुरुवातीला कमीच ठेवायचं.
आता भाकरीचं पीठ जसं आपण चपातीचं पीठ भिजवून ठेवतो ना तसं ठेवायची गरज नाही. भाकरीचं पीठ मळल्यानंतर लगेचच याची भाकरी बनवायला घ्यायची असते, कारण हे जर पीठ असंच मळून ठेवलं ना तर ते पातळ होत जातं. बरोबर दोन भाग झालेले आहेत बघा दोन भाकरीचे. आता जरी तुम्हाला भरपूर भाकऱ्या भाजायच्या असेल, 5 भाजायच्या असतील, 10 भाजायच्या असतील, तरी सुरुवातीला आहे ना 3-3 भाकरीचंच पीठ मळायचं शक्यतो. खूप सारं पीठ मळून ठेवलं तर काय होईल, भाकरीचं पीठ जे ना ते पातळ होईल आणि मग तुम्हालाच ती भाकरी भाजायला कंटाळा येईल. त्यामुळे 3-3 4-4 भाकरीचं पीठ मळायचं आणि मग त्या भाकऱ्या बनवायच्या आणि मग पुन्हा पीठ मळून घ्यायचं. तर आता हा पिठाचा गोळा तयार झालेला आहे. खाली सुकं पीठ घालायचं म्हणजे भाकरी मस्त सरसर अशी फिरत जाईल. दोन्ही साईडला सुकं पीठ लावून झाल्यानंतर भाकरी बघा एका साईडनेच अशी व्यवस्थित थापत जायची आहे. आपल्याला ही भाकरी बोटाने स्प्रेड करायची आहे, बोटानेच तिला आकार द्यायचा आहे. त्यामुळे जर का भाकरी असं वाटतंय कोणत्या क्षणी की ताटाला चिकटते तर थोडंसं पीठ घालायचं, पण खूप सारं पीठसुद्धा खाली तळाला घालून ठेवायचं नाही, कारण पीठ जास्त सुकं वापरलं ना, सुकं पीठ जास्त वापरलं तरीसुद्धा भाकरी कडक होऊ शकते. तर बघा अशीच बोटाने आपल्याला ही पसरवत अशी भाकरी छान पातळशी थापून घ्यायची आहे, खूप जाड थापायची गरज नाही. आणि आता तव्यावर भाकरी सोडताना काय करायचं, हा जो वरचा भाग आहे ना तो खाली गेला पाहिजे आणि खालचा जो पिठाचा भाग आहे ना तो वरती आला पाहिजे, म्हणून अशी भाकरी घ्यायची आणि तव्यावर सोडायची. आता आपण जो बारीक गॅस करून ठेवलेला होता ना तो इथे फास्ट करायचा आणि भाकरी तव्यावर सोडली की याला पाणी लावून घ्यायचं आहे. व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, हात भाजणार नाही याची काळजी घ्यायची. तर सुरुवातीला ही भाकरी थोडीशी हलते इकडे तिकडे, नंतरची भाकरी मात्र बरोबर तव्याला चिकटून राहते. सगळ्या भाकरीला व्यवस्थित पाणी लावून घ्यायचं, कोरडं पीठ कुठेही ठेवायचं नाही भाकरीवर. आता गॅस बारीक केलेला होता तो फास्ट करून घ्यायचा आणि भाकरीचं वरचं पाणी सुकेपर्यंत आपल्याला वाट बघून घ्यायची आहे. गॅस फास्ट केलेला आहे, हळूहळू भाकरीचं वरचं पाणी जे आहे ते सुकायला लागलेलं आहे बघा. आता काय करायचं, पलिता घ्यायचा आहे आणि सुरुवातीला भाकरी जी आहे ना सगळीकडून मोकळी करून घ्यायची, म्हणजे ती तव्याला कुठेही चिकटलेली नाही याची खात्री करायची आणि त्यानंतरच भाकरी आपल्याला उलटून घ्यायची आहे. आता ही भाकरी परतून घेऊया. परतून झाल्यानंतर भाकरीला अजिबात पलित्याने हात लावायचा नाही, अशीच ठेवून द्यायची. गॅस अगदी फास्ट ठेवायचा आणि त्यानंतर जेव्हा हळूहळू भाकरी शेकायला लागेल ना तशी ते आपणच वरती उचलली जाते. बघा आता कडा किती मोकळ्या झालेल्या आहेत. व्यवस्थित अशी मोकळी झाली ना भाकरी की मग याच्या साईडच्या कडा आहेत ना अगदी व्यवस्थित शेकवून घ्यायच्या. हवं तर इथे तुम्ही कपड्याचा वापर केला तरी चालेल. पलित्याने दाबून साईडने मधून सगळीकडून ही भाकरी आहे ना व्यवस्थित शेकवून घ्यायची. कुठेही काठ कच्चा ठेवायचा नाही किंवा ओलसर ठेवायचा नाही. जर ओलसर राहिला, काठ कच्चा राहिला तर ती भाकरी बरोबर तिथूनच फुटणार आणि मग ती फुगणार नाही. त्यामुळे व्यवस्थित भाकरी शेकवून घ्यायची खालच्या बाजूने आणि त्यानंतर भाकरी परतवून घ्यायची.
परतल्यानंतर आता इथे बघा, इथे काहीच करायची गरज नाही, भाकरी अशीच परतवून ठेवलेली आहे, गॅस फास्ट आहे आणि तुम्ही बघू शकाल तर हळूहळू भाकरी कशी मस्त फुगून आलेली आहे बघा आणि सगळ्या बाजूने अगदी व्यवस्थित भाजलेलीसुद्धा आहे. आता ही भाकरी खाली काढून घ्यायची आणि गॅस बारीक करून ठेवायचा आणि त्यानंतर दुसरी भाकरी थापायला घ्यायची आहे. आता ही भाकरी थोडीशी मी जवळून दाखवते तुम्हाला कशी थापायची ती बघा. बोटानेच ती भाकरी आपल्याला स्प्रेड करायची आहे आणि पातळ अशी थापून घ्यायची आहे. जर वाटलं भाकरी तळाला चिकटते, ताटाला चिकटते तर थोडंसं पीठ घालायचं आणि सरसरीत अशी भाकरी थापून घ्यायची आहे, सरसर फिरवत. त्यानंतर तवा जो आहे ना थोडासा कपड्याने पुसून घ्यायचा, म्हणजे त्याचं एक्स्ट्राचं टेम्परेचर आहे ते निघून जाईल आणि मग भाकरी दुसरी घातल्यानंतर लगेचच त्याला फोड येणार नाहीत बघा. आता भाकरी तव्यावर सोडल्यानंतर पाणी लावून घ्यायचं आहे व्यवस्थित सगळीकडे पुन्हा, जसं आपण पहिल्या भाकरीला लावून घेतलं त्याप्रमाणे, जसं मागाशी दाखवलं त्याप्रमाणे सगळीकडे भाकरीला पाणी लावून घ्यायचं. हात भाजणार नाही याची काळजीसुद्धा घ्यायची आहे बरं का. आणि सगळीकडे व्यवस्थित पाणी लावून झालं की गॅस फास्ट करून घ्यायचा आहे. कोरडा भाग पिठाचा जराही भाकरीवर राहिला नाही पाहिजे, त्यामुळे सगळीकडे काठोकाठ पाणी लावून झालेला आहे. आता गॅस थोडासा फास्ट करायचा आणि मगाशी जसं सांगितलं त्याप्रमाणे भाकरीचं वरचं पाणी सुकायला लागलं की मग याला पलित्याने सगळ्या बाजूने मोकळी करून घ्यायची भाकरी आणि नंतर ती उलट्या साईडने शेकवत ठेवायची आहे. आणि जसं मगाशी मी सांगितलं, खालची बाजू अगदी व्यवस्थित भाजली की भाकरी आपणच वरती यायला लागते. त्यामुळे बघा सगळा काठोकाठ भाकरीला आपण शेकून घ्यायचं आहे, मधून सगळीकडे दाबून कपड्याचा वापर केला तरी चालेल. आणि त्यानंतर ही भाकरी परतून फुगत ठेवायची आहे. तर खालची बाजू व्यवस्थित भाजल्यानंतर भाकरी बघा आता दुसऱ्या बाजूला शेकत ठेवलेली आहे, गॅस फास्ट ठेवलेला आहे आणि पुन्हा पहिल्या भाकरीसारखी ही भाकरीसुद्धा टम्म फुगलेली आहे. त्यामुळे दोन्ही भाकरी मी तुम्हाला कुठेही पॉज न करता अगदी व्यवस्थितरित्या फुगवून दाखवलेल्या आहेत आणि छान भाकरी भाजायच्या टिप्ससुद्धा सांगितलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या टिप्ससहित तुम्हीसुद्धा अशाच प्रकारे भाकरी बनवून बघा, तुमचीसुद्धा भाकरी अशीच काटोकाट फुगून मस्त मऊसूद होणार आहे.
तर मग आजचं हे भाकरीचं संपूर्ण ट्युटोरियल तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नवशिके जरी असाल तर ह्या टिप्स वापरून तुम्ही भाकरी बनवायला नक्की शिकणार आहात, त्यामुळे जरूर ट्राय करून बघा. आणि ह्या टिप्स कशा वाटल्या कमेंटमध्ये सांगा. आणि अशा छान छान पदार्थांसाठी, छान छान टिप्ससाठी तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करून बाजूला एक छोटी बेल असते ती प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असं मस्त मस्त रेसिपीचं नवीन नवीन टिप्सचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आधी. तर आपण भेटूया नवीन रेसिपीचं एक नवीन भागामध्ये, तोपर्यंत नमस्कार.